आज बनाडी मी एकदम खानदेशी पद्धतनी मटननी भाजी, एकदम सोपी पद्धत आहे. देखा, दिसाल बी कितली भारी दिसराणी, एकदम भारी हाय. देखा, खावाल पण एकदम चविष्ट आणि कलर पण कितला भारी येले. चला तर मग हाई भाजी कशी बनाडी मी देखाडस तुमले. आणि त्यांना सोबतच बनाडा मी मस्त जिरा राईस एकदम सोपा पद्धतमा भाजीसोबत. चला आपण आता व्हिडिओ सुरुवात करू. नमस्कार, स्वागत आहे तुमना मना खानदेशी रेसिपी विथ अर्चना या चॅनलवर. आज मी बनाय राहणू मस्त एकदम सोपा पद्धतमा मटननी भाजी. एकदम सोपी पद्धत आहे. मटनले मी या 3-4 पाणी काही धुईलेले मस्त स्वच्छ, जी घाण वगैरे होती ती सगळी काढली ती. आणि आडी कुकरमा मी आता 3-4 पळ्या तेल आहे मस्त तपाडायला ठेवले. तेल आहे आपलं एकदम भारी तपी. आता त्यांना टाकस मी मस्त बारीक चिरेल कांदा, एक कांदा चिरलेला मी बारीक पिवळं पाणी करायला. आणि मी आपण जे उकडणं पाणी म्हणतात त्यांनासाठी मी मटण शिजायला टाकेल म्हणून त्यांना. आणि मस्त कांदा थोडासा परताईलेस. माहिती का, कांदा या मस्त आपला परताय ग्यात. आता तेलमा टाकस मी हाई मी मिरची, अद्रक, जिरं आणि लसूण पेस्ट करलेले खलबत्ता मस्त मग जाडं मोठं ठेचलेले ते पेस्ट टाकस मी आता लगेचच. ते पेस्टेल पण मस्त 5 मिनटं मस्त परताईलेस मी, म्हणजेच तेल मग कडकडू देस, भुंजाऊ देस 5 मिनटं. माहिती का, आपला कांदा, अद्रक, लसूण पेस्ट, मिरचीच नाही हाय मस्त परताय गी. आता तेलमा टाकस मी मटण. हा 1 किलो मटण आहे. आता मी तेलमा मटण मस्त टाकी देस, तेल पण मस्त परताईलेस. हे देखा, मटनला मस्त 3-4 पाणी काही धुलेले आणि थोडंसं निंबू पिढीचं नाही पाणी मारावं त्याला अजून थोडंसं निंबू पिढी देईन त्यामुळे. आता अशा पद्धतीने मी सगळं मटण मस्त टाकी देस. हा ते का सगळं मटण मी टाकी दिलं, मस्त खालीवर परताई लिहिलं. आता ह्या मटनला जे पाणी सुटस ते पाणी आपण चांगलं आटावू दूध. त्यांना मी पिळस एक निंबू पीड देस, कारण त्यांना वास पण एकदम भारी आणि जो इसडापणा असते ना आला तो पण निघी जास आणि खावाले पण भाजी आहे एकदम चविष्ट लागस. त्यामुळे मी आता येन एक निंबू पिढी देस. निंबू आपला पिळाय घ्या, निंबू पिढीसन बी मी खाल्यावर करली. तर आता तेल देखा ते आवते भोवते जे कुकरमा तुमले दिशी ना बाई पाणी सुटेले ते पाणी आहे चांगलं आटव देस मी आता. आणि का गॅसना फ्लेम थोडासा फुल राहू द्या ना, पाणी आहे आपला आटावा आहे. अजून त्याला मी थोडंसं पाणी आटावू देस 5-1 मिनटं. हाय देखा, हाय देखा आपलं मटणनं पाणी सगळं मस्त आटाय गे. मटणनं पाणी आटावाले जवळजवळ 20 मिनटं लागणार मला. आता त्यांना टाकस मी साधं पाणी. हाय देखा मस्त मी आठे 2 तांबे पाणी टाकी दिलं भाजीमा आणि त्यांना टाकी आता मी हळद आणि लगेचच त्यांना टाकस मी चवीपुरता नमक. हाय देखा थोडंसं अंधार अंधार दिसरा नाही तुमले, लाईट जायले त्यामुळे असं दिसरा ना. आता नमक टाकस. आता पाणीला मस्त उकडी येऊ देस मी आणि कुकरनं झाकण नाही बंद करसू, पाणीला उकडी येऊ नका. पाणीला उकडी आपली लागणी होती. आता कुकरनं झाकण मी करली तर बंद. मस्त मी आता या कुकरने 4 शिट्ट्या लिहिलेच भारी एकदम.
हाय देखा, आटे आपली मस्त भाजी शिजी राणी मटननी. आते मी जाडे दोन दोन टमाटा, एक मोठा कांदा आणि खोबरं हाय मी मस्त गॅसवर ठेवस आणि त्याला मस्त उकडी दे साते 10 मिनटं. हाय देखा, गॅसवर ठेवले मी आणि त्याला मस्त चांगलं उकडू दे साते 10-15 मिनटं मस्त. आपला मस्त 10-15 मिनटामा या टमाटा, कांदा आणि खोबरं मस्त उकडाय गे पाणीमा. आता या टमाटा बाहेर काढीस आणि तेच ना वरलं साल्ट काढले वाणं आणि कांदा पण मस्त बारीक मॅच करले वाणा, खोबरं पण बारीक मॅच करले वाणं आणि त्याला मिक्सर माते वाटी संध्याकाळच मी तुमले. अजून परत मी आडे थोडंसं बारीक खोबरं चिरलेले, टमाटा चिरलेले आणि कांदा पण मस्त उभा बारीक चिरलेले. आता मी असले अजून तावावर भुंजेलेस. या अशा पद्धतीने जी भाजी, ती भाजी आपल्या वेगळ्याच स्वाद लागस खावायला, एकदम नवीन हॉटेलसारखा. आटे तावावर मी एक पळी तेल टाक देते, मग आता खोबरं आणि लसूण चांगलं भुंजेलेस मी. आठी मी टाक देते. आता खोबरं भुंजाले, खोबराई मस्त लालसर भुंजाऊ देस. खोबराई आपला भुंजावा माही लागणार त्यांना टाक देत मी. आता एक लसूण कांडी म्हणजे सोडलं होती ते पाकळ्या टाक द्यात त्यांना आता निवडेल. हाय ते का, खोबरा आहे आपला मस्त भुंजाई घे, ते काढली तर मी आता खोबरं आणि लसूण. आता मी टाकत त्याच तेल मग कांदा. कांदा पण मस्त लालसर भाजावू देस मी चांगला मस्त. कांदा मी असा उभा कापिलेले, एक मोठाच कांदा होता हो एकदम. तेल कापीस आणि उभा जाडा मोठा कापीस आणि मेल बी मस्त भुंजावू देस तावावर. हाय देखा, मी जे आपलं पाणी माझे उकडेल होतं टमाटा आणि कांदा त्या असं मस्त मॅच करली त्यात आणि खोबरं पण बारीक चिरीस आणि आता मिक्सर मा टाकलं. आता मसाला मी मिक्सर मा काढलेस पहिले. हाय देखा, आपला कांदा या मस्त लालसर भाजाय गेला, मग टाक देस मी लगेच टमाटा. टमाटा असले पण आता थोडंसं भाजाव देस मस्त. हाय देखा, हाय देखा, मसाला आपला मस्त भुंजाय गया. आता कांदा आणि टमाटा येले मी आता काढीलेस. हाय देखा, आपण जे कांदा, टमाटा, खोबरं गरम पाणीमा टाकलेलं होतं उकडायला, तो मी मसाला पहिले करली दा, मिक्सरमा वाटली दा बारीक. आता या कांदा, टमाटा आणि खोबरं आणि लसूण या मिक्सरमा वेगळा करलेस मी आता बारीक मस्त. हाय देखा, आठे आपण जो मसाला भुंजिलींदा कांदा, लसूण, खोबरं, तो पण मस्त वाटीली म्हणजे मिक्सरमा आणि हा बी तर पहिलेच वाटीलींता. आता ही भाजी मस्त आपली शिजगी. कुकरनं झाकण उघडते तर मी भाजी पण शिजगी. आता चला आपण मस्त भाजी वैरायला सुरुवात करू. हाय देखा, कितली भारी भाजी शिजगी, कलर पण एकदम भारी होणार. हाय देखा, भाजी करासाठी मी आटे थोडंसं मोठं पातेलं ठेव आणि त्यांना टाका मी आता 4-5 पड्या तेल मोठ्या मोठ्या मस्त. तेलही थोडंसं बरं टाका ना भाजीले, कारण भाजीले चांगले तरी सुटायला पाहिजे त्यांनामुळे. तेलही आपलं तपी आता तेल मग आपण हा मसाला पहिले करलो, जो आपण गरम पाणी मग उकडलो होता टमाटा, कांदा, तो मसाला आपण पहिले करलो. हाय देखा, तेलही आपलं मस्त तपी गे. आता याला चांगला फ्राय करलो आपण या मसालाले. हाय देखा, आपला तो मसाला मस्त कलचवेल ना, तेल पण सुटे ना. अजून तेल मी मस्त 2 मिनटं कलचव देस मसालाले.
हा देखा, कितलं भारी तेल पण सुटी राहणार आपला मसालाले. अजून तेले अजून 1 मिनिट कलसव देस मी मस्त. वास पण एकदम भारी गिरणा. आपला मसाला हा मस्त कलसवाय घ्या. आता त्यांना टाकस मी आपण जाऊ तावावर भुंजलीन तो मसाला. आपण जे कांदा खोबरं भुजलीन त्या तावावर टमाटा लसूण तो मसाला टाकाना आते आणि येईल पण चांगलं मस्त आते 10-15 मिनटं एकत्र करीस आणि कलचाईलेस. नाही देखा, आपला मसाला मस्त आते परतवाय घ्या 10 मिनटं. आते मग टाकस मी काळा मसाला, चटणी, हळद, धनासना पावडर हे सगळं मिक्स करीस आणि टाकस मी आते. तेल पण चांगलं मस्त कलचाईलेस आते मसालाले. मसाला टाकीस मी 2 मिनटं कलचाईले. भाजीले एकदम चटपटीत टेस्ट आणि भाजीले कलर यावासाठी मी त्यांना टाका थोडासा टिक्का मसाला. भाजीले टेस्ट पण भारी येस आणि कलर पण एकदम भारी येस. त्यामुळे त्यांना टाका मी थोडासा टिक्का मसाला. आता टिक्का मसाला टाकीस मी त्याला 10-15 मिनटं मस्त कलचाईलेस मी आते वास सुटेपर्यंत. हा देखा, आपला मसाला मस्त तेल सुटायला सुरुवात हुई की याना अर्थच आपला मसाला हुआ ते मस्त शिजी गया, कलचाईशन हुई गया तयार. आता तेनमा टाकस मी पिवळं पाणी संमत शिजाडेल भाजी. नाही देखा, आता तेनमा टाकस मी पिवळं पाणी संमत भाजी मस्त. असा पद्धतीने नाही सगळं पाणी मी टाकी देस. मला जेवढं पाणी लागस तेवढं मी पिवळं पाणी मास टाकी देस, म्हणजे भाजी मास पाणी टाकी देस आणि वरून मी पाणी टाकत नाही. नाही देखा, असा पद्धतीतून मी मस्त सगळं पिवळं पाणी टाकी दिलं आणि पीस पण टाकी दिलात. नाही देखा, मला जेवढी भाजी करणी रास मी तेवढी उकडणं पाणीच करलेस, म्हणजे जास्त म्हणजे वरून पाणी टाकणं काम राहत नाही आणि भाजी पण आपली एकदम चविष्ट लागस. पीस मास जवळ मी कुकरमा भाजी शिजाडस तेन माझ मला जेवढं भाजी करणी रास तेवढं पाणी मी टाक देस. आता इले मस्त 20 मिनटं उकडी काढली होत. 20 मिनटं उकडी काढली होती इले मस्त. आणि मग आपण टाकू 3 मास 20 मिनटं उकडी निघणे का बारीक चिरेल कोथिंबीर. मसाल्यामुळे कलर बी कितला भारी होणार भाजीले टिक्का मसाल्यामुळे आणि भाजी पण एकदम चटपटीत लागस खावाले. भाजी आई आपली एकदम भारी गतकेर आणि तेवढा मग मी आता जिरा राईस करणार आहे मला भाजीसोबत. आता मी ठेव पातेला पाणी, 2 ताया पाणी लिहिले मी, पावशेरभर भातले. पाणी माझ मी थोडंसं तेल आणि नमक टाक दिलं, मला जेवढं पाहिजे होतं तेवढं चवीपुरता. आता मी पिडस ते मग अर्धा निंबू पाणी मा, कारण भात एकदम पांढरा शुभ्र आणि मस्त एकदम सुटसुटीत मोकळा मोकळा भात येस, त्यासाठी अर्धा निंबू मी आधी पिढी दिला आणि पाणीला आता गरम होतेस मी. हे आपलं मस्त गरम होई गे. आटे लिहिले मी चिनोर तांदूळ तेल मस्त 10 मिनटं पिंजा टाके दिन मी. आता पाणी गरम होई गे, ते पाणी मग टाकस मी ते तांदूळ. तेल आता आपण 80% शिजाडलो जिरा राईससाठी भातले मस्त. आहे का आपली भाजी मस्त गतकी राहते, तेवढा मग मी भात टाक दिला तिकडे आपले जिरा राईस करायला. आता मी 3 मान धुईसनी कोथिंबीर टाकस. आपली भाजीला गतकार मस्त 10 मिनटं होई घ्यात. एवढी मोठी हिरवीगार कोथिंबीर टाकीस आणि तिला अजून मी 5 मिनटं मस्त गतकू देस, जेणेकरून जो कोथिंबीर ना अर्क तीन मा उतरायला पाहिजे. तेव्हा कलर बी कितला भारी येले, भाजी पण एकदम भारी दिशी राणी आणि वास पण एकदम भारी सुटेले. हा देईल 5 मिनटं मस्त गतकू देस भाजीले, तेवढा मग आपला भात पण होई जाई शिजीसनी 80% रेडी.
एकदम भारी दिशी राहणी आहे भाजी आपली. आता येईल फक्त 5 मिनटं शिजू देस मी. पीस तर आपला मस्त शिज जायला आहेत. भाजी आहे आपली कोथिंबीर टाकी 5 मिनटं गतकी घी. आता मी गॅस उप कर दिला बंद मस्त. भाजीला एकदम भारी तेल पण लागणार, कलर पण एकदम भारी येईल. आता मी येणार झाकण टिसनी याले झाकी ठेवस मस्त. आता आपण भात देखूत कितला शिजना असं. नाही देखा, आटे मी चिनोर तांदूळ लेले, म्हणजे छोटा तांदूळ आहे, त्यांना मोठे त्यांनामुळे हाव काही जास्त फुलावणी. भात पण आपला फक्त 10 मिनटं राहिला ते शिजाना. भातले पण 10 मिनटं शिजू दूध. हाय देखा, भात मस्त 80% आपला शिजी घ्या. देखा, येले मी आता मस्त ताटमा पसार देस, जेणेकरून भात आपला मस्त मोकळा मोकळा होई जायला पाहिजे. येले फटका काढीस ना ते मी ताटमा पसार देस. हाय देखा, सगळा भात मी असा ताटमा मस्त पसार लिदा. हाऊ चिनोर तांदूळचा भात आहे म्हणून असं छोटं छोटं दिसरं ना ते वाल्या कण्या. बासमती तांदूळचा जो भात आहे तो एकदम भारी दिसस, काही हरकत नाही, जोरानं तो लिहिलेवाना. हाय देखा, भात हाव मस्त आपला होई गया थंड आणि मोकळा मोकळा पण होई गया, असा मस्त थंड होई गया. आटे ठीक मी कढई माते एक पळी तेल टाकेले. तेलही आपलं एकदम भारी तपे घ्या. आता तेल टाका मी एवढं मोठं मस्त जिरं. हाय देखा, जिराले मस्त कडकडू दे साथी मी चांगलं. ठीक आहे, आता तेलमा टाकस मी आपला जो थंडा व्हायला तो भात. गॅसवर मिडियम राहू द्यावा ना. हाय देखा, सगळा भात मी मस्त टाकी दिला आणि थोडंसं खालीवर करली दा. ते अजून तेल चांगला कालावून राहिले आणि त्यांना टाकस मी आधी थोडीशी बारीक चिरेल कोथिंबीर दुईसनी. आता मी गॅस करतेस बंद आणि याला चांगला खालेवरे खालेवरे कालायलेस. गॅस बंद कर देवाना लगेच, कारण जिराही आपल्या कडकडी जायला रास, फोडणी देवाई जायला रास, बरोबर भातले फोडणी देवाई जास. याले मस्त आता मी खालेवरे खालेवरे करलेस. हाय का गॅस बंद करीस आणि मी त्याला मस्त खालेवरे मिश्रण कालायली तर भारी भात न हा होई गया आपला जिरा राईस एकदम सोपा पद्धत मा तयार. चला आता मी तुम्हाला ताट करीस देखाडस मस्त जिरा राईस आणि मटननी भाजी. हा देखा, हा होई गया आपला मस्त ताट रेडी. भाजी, पोळी, निंबू, कांदा, लोणचं, पापड, जिरा राईस, मस्त हा होई गया आपला ताट रेडी. देखा किती भारी दिसराणी भाजी आणि खावाला पण एकदम चविष्ट आहे. चला मग, तुम्हाला जर मला व्हिडिओ आवडतो तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.